नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नेहमीच भारतीय जनता पार्टीवर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर मनुवादाचा आरोप होत असतो. मनुवाद होय, म्हणजे हिंदू धर्मातील जो मनुवाद समजला जातो, जी वर्णव्यवस्था आहे ज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी जी समाजातील वर्णव्यवस्था केली आहे, त्याविरोधात तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किती दीर्घकाळ लढा दिला या मनुवादाविरोधी, आणि त्यानंतरच त्यानंतर त्यांनी मनुस्मृती जाळली आणि देशाचे जे संविधान आहे त्यात मनुवादाला, जातीयवादाला कुठेही थारा नाही, सर्व नागरिक समान आहेत असे संविधानाने मानले आहे. आणि ही हा जो मोठा संघर्ष होता दलितांचा, स्पृश्य अस्पृश्यतेचा, दलितांना मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता, त्यांना साधं पाणी पिण्यासाठी देखील याचना करावी लागे, अस्पृश्यता पाळली जात असे आणि वर्षानुवर्षाचा अत्याचार मनुस्मृती जाळल्यानंतर संपले असं समजलं जातंय आणि अस्पृश्यता आता समाजात पाळली जात नाहीये असंही मानलं जातंय, असंही म्हटलं जातंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मोठा संघर्ष केला, जो मोठा लढा उभारला, त्यांचेच नातू, होय त्यांचे नातू ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांना मात्र आता मनुवादाचा सामना करावा लागतोय. म्हणजे हा मनुवाद त्यांच्या बाबतीत पाळला जातोय असं दिसतंय. होय, वंचित बहुजन आघाडी हा जो त्यांनी एक स्वतंत्र पक्ष स्थापन केला आणि त्यानंतर हो म्हणजे आधी ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सदस्य होते आणि त्यानंतर ते वेगळे झाले रामदास आठवले यांच्यापासून आणि वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष स्थापन झालेला आहे त्या पक्षाची मोठी ताकद आहे. होय, त्या पक्षाची मोठी ताकद आहे आणि ती ताकद आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वेगळे झाल्यानंतर, म्हणजे एकनाथ शिंदे सोडून गेल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट उरला त्या गटाला सामील झालेत PrakashAmbedkar आणि स्वाभाविक आहे की वंचित बहुजन आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत असल्याने त्यांची ताकद वाढलेली आहे. मात्र अजूनही इतके प्रयत्न करूनही वंचित बहुजन आघाडीला, म्हणजे PrakashAmbedkar यांनाच म्हणूयात आपण, इंडी आघाडीमध्ये प्रवेश मिळालेला नाही. होय, ही कालचीच बातमी आहे. प्रकाश आंबेडकरांनी काल पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की आघाडीची दारे आमच्याकरता बंद आहेत. मध्यंतरी परवाच SharadPawar आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट झाल्याचं सांगण्यात येतं, मात्र तशी पुष्टी अजूनही योग्य पद्धतीने होत नाहीये. पण आघाडीची दारे आमच्यासाठी बंद आहेत हे PrakashAmbedkar यांनी जाहीर केलं.
आघाडीची दारं बंद कोणी ठेवली आहेत? इंडिया आघाडीची दारं म्हणजे एकीकडे महाराष्ट्रातल्या आघाडीचे सर्वेसर्वा SharadPawar असं म्हणतायत की सगळ्यांची इच्छा आहे प्रकाश आंबेडकरांसोबत घेण्याची, वंचितला सोबत घेण्याची, आणि मी तसं सुचवलंय खरगे यांना. खरगे काँग्रेसचे अध्यक्ष, खरगेंनी बोलणी करावी. म्हणजे प्रकाश आंबेडकरच्या बाबत SharadPawar पुढाकार घेणार नाही ते त्यांनी निश्चित सांगितलं की पुढाकार काँग्रेसने घ्यायचा आहे, आणि काँग्रेसकडून काहीच चिठ्ठी ना कोई संदेश प्रकाश आंबेडकरांच्या भाषेमध्ये की काही निमंत्रण नाही, काही बोलणी नाहीत, काही जागा वाटपाचा फॉर्म्युला नाही, बारा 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 असा जो फॉर्म्युला दिला होता प्रकाश आंबेडकर यांनी की वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीत सामील करून बारा जागा द्या, लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी प्रत्येक पक्षाने बारा बारा जागा घ्याव्यात, असा त्यांचा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्याबाबत साधी चर्चा देखील होत नाहीये, मग त्यांना किंमतच दिली जात नाहीये. हे अतिशय अपमानास्पद आहे वंचितच्या समर्थकांकरता. आणि मला समजत नाही की जो मनुवादाचा आरोप सातत्याने भारतीय जनता पार्टीवर केला जातोय, म्हणजे आता राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देखील हा आरोप पुन्हा सुरू केला आहे. राम मंदिर होणार म्हणजे पुन्हा मनुवाद येणार, पुन्हा मनुस्मृती येणार, वर्णव्यवस्था येणार, अशी आवई उठवली जाते आहे. राम मंदिराला विरोध करून थकले आणि आता राम मंदिर होत आहे त्यावेळे पुन्हा एकदा मनुवाद जिवंत ठेवायचं काम केलं जातं आहे. म्हणजे त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीवर, नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप केला जातोय. गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. मनुवाद खरा कोण जपतंय किंवा प्रकाश आंबेडकर यांना राजकीयदृष्ट्या या अस्पृश्यतेचा का सामना करावा लागतोय? बघा, काँग्रेस, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा SharadPawar आणि इंडिया आघाडी जर म्हटली तर इतर घटक पक्ष केंद्राच्या ठिकाणी म्हटलं तर, केंद्र पातळीवर म्हटलं तर इतर घटक पक्ष सगळे, आणि यापैकी कोणालाही गंभीरतेने प्रकाश आंबेडकर यांना सोबत घ्यावं असं वाटत नाही किंवा त्याबाबत चर्चा करावीशी देखील वाटत नाही. टोलवाटोली चालली अक्षरशः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवासाठी. बघा, मनुवाद कोण करतोय, मनुवाद कोण करतोय आणि राजकीयदृष्ट्या हा मनुवाद आहे. हा आता स्पृश्य अस्पृश्यतेच्या नाही, पण राजकीयदृष्ट्या हा मनुवाद आहे की राजकीयदृष्ट्या हे इतर पक्ष का जवळ करत नाहीत वंचितला, मग हा मनुवाद नाही का? मी प्रकाश आंबेडकर यांना विचारू इच्छितो, अर्थात माझी लायकी नाही त्यांना असं काही विचारण्याची, पण त्यांनी हे समजून घ्यावं असं मला वाटतं की ज्या भारतीय जनता पार्टीवर आरोप होतोय, प्रकाश आंबेडकर स्वतः देखील अनेकदा म्हणाले मनुस्मृती जर वापरली गेली नाही तर किंवा मनुवाद बंद झाला तर मी BJP सोबत जायला तयार आहे. आणि आता मनुवाद कोण करतंय ते प्रकाश आंबेडकर यांनी त्याचा विचार केला पाहिजे.
त्यांना टाळलं जात आहे. याचं कारण काय आहे? कारणही कोणी सांगत नाही, हे महत्त्वाचं. म्हणजे वंचितला सोबत का घ्यायचं नाही याचं कारण इतकं गुपित आहे का हो? न सांगण्यासारखं आहे का? वंचितला ताकद नाही आहे का? वंचितकडे प्रचंड ताकद आहे हे अनुभवलेलं आहे सगळ्यांनी. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकात, लोकसभेच्या निवडणुकातही अनुभवलेलं आहे. आणि तरी देखील ह्यावेळी इंडिया आघाडीमध्ये वंचितला प्रवेश अजूनही का मिळत नाही आहे, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की इकडे रामदास आठवले यांनी आवाहन केलं आहे PrakashAmbedkar यांनी, त्यांनी पुन्हा आमच्यासोबत यावं आणि त्यांना योग्य तो सन्मान केला जाईल, त्यांना योग्य त्या जागा दिल्या जातील. आणि PrakashAmbedkar हटून बसले भारतीय जनता पार्टीबरोबर न जाण्यासाठी. अर्थात त्यांची राजकीय समज आहे, त्यांचा नेमका काय विचार येतो आपण सांगू शकत नाही, किंवा राजकीयदृष्ट्या त्यांचे आडाखे अंदाजे अंदाज जे असतील ते कदाचित त्यांच्या दृष्टीने अतिशय योग्य असतील, पण हे वंचितच्या समर्थकांच्या दृष्टीने देखील योग्य नाही, अपमानास्पद वाटतंय. वारंवार दार वाजवताय तुम्ही आघाडीचं आणि आतून काहीच उत्तर येत नाही, दार उघडलंही जात नाहीये आणि का उघडलं जात नाही याची कारणंही मिळत नाही आहेत. हे अपमानास्पद नाही का? अशा वेळी PrakashAmbedkar यांनी स्वाभिमानाने निर्णय घेतला पाहिजे, एकतर स्वतंत्रपणे लढण्याचा किंवा भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा. आणि स्वतंत्रपणे लढण्याच्या बाबतीत बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे की अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची आमची तयारी आहे. हां, अर्थात त्या जरी त्यांनी आढावा घेतला असता, अठ्ठेचाळीस जागा लढवण्यासाठी त्याची मानसिक तयारी केली असली तरी प्रत्यक्षात त्या अठ्ठेचाळीस जागा कुठे कुठे कशा कशा पद्धतीने उमेदवार कोण देता येतील त्या बाबतीत अजून सगळंच ठरायचं बाकी आहे. चाचपणी सुरू आहे, मानसिक तयारी झालेली आहे. तर आता स्वाभिमानानेच लढण्याची वेळ आली आहे मनुवादाविरोधी. आघाडीमधला जो मनुवाद आहे, आघाडीमधली जी राजकीय अस्पृश्यता समोर येते, निदर्शनाला येते, आणि ही राजकीय अस्पृश्यता आता प्रकाश आंबेडकरांनी टाळली पाहिजे, त्यांनी लढा दिला पाहिजे स्वतंत्रपणे, किंवा मग त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत सरळ जाऊन यांना धडा शिकवला पाहिजे. एकतर लढा दिला पाहिजे एकटेपणाने किंवा आघाडीला धडा शिकवला पाहिजे, असं माझं मत आहे. अर्थात राजकीय मतमतांतरे असू शकतात, तुमचं मत वेगळं असू शकतं नक्कीच, पण स्वाभिमानाने जर आता वंचित बहुजन आघाडीला पुढे राहायचं असेल, PrakashAmbedkar यांना स्वाभिमानाने जर पुढे आपल्या समाजाला न्यायचं असेल, आपल्या पक्षाला स्वाभिमानाने पुढे न्यायचं असेल, तर मला वाटतं दुसरा उपाय नाही आघाडीला धडा शिकवणे. तुम्हाला माहिती आहे आघाडीमध्ये आता मनुवाद कसा चालला आहे ते, आणि कारण न सांगता प्रकाश आंबेडकरांना का टाळलं जातं आहे, त्यांची साधी चर्चा देखील होत नाही आहे जागा वाटपाच्या फॉर्म्युलाबाबत. त्यावर PrakashAmbedkar यांनी जरा गंभीरपणे विचार केला पाहिजे असं वाटतं. बघूयात आता कदाचित पुढे काय होईल ते सांगता येत नाही, फॉर्म्युला ठरवले. भेटत नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.